गेल्या दोन दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसाचा राज्यातील सर्वच विभागांना फटका बसला. विदर्भात विविध घटनात चौघांचा बळी गेला, तर मराठवाड्यात भिंत पडून दोघांचा मृत्यू झाला. विदर्भात अनेक जिल्ह्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाली. जळगाव जिल्ह्यातील आठही तालुक्यात अतिवृष्टी झाली. बऱ्याच ठिकाणी घरांची पडझड झाली, तर शेतात पाणी गेल्याने खरीप पिकांचे नुकसान झाले. कोकणातील रायगड व रत्नागिरी या दोन जिल्ह्यात पावसाचा जोर होता. अनेक नद्यांना पूर आल्याने नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आला. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा फटका बसला. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात मांजरा नदीला आलेल्या पुरामध्ये सुबराव लांडगे नावाचा शेतकरी वाहून गेला. पावसामुळे भिंत पडून दोघांचा मृत्यू झाला आहे. शेख नासेर अमीन व हसीन बेगम शेख अशी मृत व्यक्तींची नावे आहेत. जालना जिल्ह्यातील नागेवाडी येथेही भिंत पडल्याचे वृत्त आहे. बीड, नांदेड, परभणी, धाराशिव, लातूर जिल्ह्यात सर्वदूर पाऊस झाला. धरण पातळीत मोठी वाढ झाल्याने अनेक नद्या दुथडी पडून वाहत असून धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. मांजरा, तेरणा यांसह विविध धरणे भरली आहेत. बुलढाणा येथे शनिवारी मुसळधार पावसादरम्यान वीज पडून एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर तीन महिला गंभीर जखमी झाल्या. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात गुराख्याच्या अंगावर वीज पडून त्याचा मृत्यू झाला. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील एक बैल आणि पुसद तालुक्यातील दोन गायी वीज कोसळून दगावल्या. घाटंजी तालुक्यातील कोच्ची येथे शुक्रवारी संध्याकाळी वीज कोसळल्याने शेतात काम करीत असलेल्या मजुराचा मृत्यू झाला.